राहुरी तालुका, जिल्हा अहमदनगर येथील ॲडव्होकेट रामराव आढाव व ॲडव्होकेट सौ मनीषा आढाव या वकील दाम्पत्यांचा खंडणीसाठी अपहरण करून खून करण्यात आला. त्याच्या निषेधार्थ अहमदपूर बार असोसिएशनच्या वतीने निषेध व्यक्त करून उपविभागीय अधिकारी अहमदपूर व DYSP Ahmadpur यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात विविध मागण्यांसह प्रकरण जलद गती न्यायालयात चालवून आरोपींना फाशीच्या शिक्षेची मागणी करण्यात आली. Bureau report, News Maharashtra Today, Latur.
आम्ही सर्वजण अहमदपूर वकील संघाचे विधिज्ञ असून राहुरी तालुका, अहमदनगर व जिल्हा अहमदनगर येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट सो मनीषा आढाव यांचा अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्या संदर्भानं वकील संघामध्ये आज ठराव घेण्यात आला. निदर्शने, निषेध व्यक्त करणे, लेखणी बंद करण्याचाही ठराव घेण्यात आला. त्यांना, त्या दाम्पत्यांना आर्थिक मदत व्हावं, वकिलांना संरक्षण मिळावं, संरक्षणासाठी संरक्षण कायदा पास करण्यात यावा, तसंच शस्त्र परवाना देण्यात यावं, यासाठी निवेदन उपविभागीय अधिकारी, तहसीलदार साहेब आणि पोलीस स्टेशन इथंही देण्यात आलेलं आहे. त्यांच्याद्वारे मुख्यमंत्री आणि कायदा विधिज्ञ मंडळ यांना सदर निवेदन पाठवून आमच्या मागण्या पूर्ण करावं आणि आमचं निषेध व्यक्त करण्यात यावं व सदरचे जे प्रकरण आहे ते जलद गतीच्या कोर्टामध्ये चालून गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावं, हेही मागणी आम्ही आमच्या निवेदनामध्ये केलेली आहे.